गायमुख ते दहिसर मेट्रो आणि गायमुख घाट रस्त्याचं काँक्रिटीकरण ही कामं एकत्रित सुरू करावीत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एम एम आर डी एला दिले आहेत. तर घोडबंदर परिसरातील अंतर्गत रस्ते विकासाची कामं मार्गी लावण्यासाठी ठाणे महापालिकेनं आवश्यक सर्व सहकार्य आणि समन्वय जलद करावा, असेही निर्देश सरनाईक यांनी दिले आहेत. गायमुख मेट्रो आणि रस्त्याचं काम एकत्रितपणे सुरू केल्यामुळे ती कामं एकाच वेळी पूर्ण होऊन वारंवार वाहतूक बंद करावी लागणार नाही. या काळात नागरिकांची काही प्रमाणात गैरसोय होईल, मात्र भविष्यात चांगली सुविधा मिळेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली निघेल, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. ठाणे महापालिका क्षेत्रातील शासन निधीतून एम एम आर डी एमार्फत होणार विविध विकास कामं प्रकल्प, नागला बंदर खाडी किनारा विकास प्रकल्प, घोडबंदर रोडवरील वाहतूक परिस्थिती आदी विषयांचा आढावा घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृह येथे संपन्न झाली. या बैठकीस ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, एम एम आर डी एचे संचालक अनिल साळुंखे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह विविध विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. घोडबंदर रोड सेवा रस्ता मुख्य मार्गाशी जोडून घेण्याच्या कामाबाबत सरनाईक यांनी पावसाळ्याच्या आत सर्व बाधित झाडांचं पुनर्रोपण पूर्ण करण्याच्या सूचना ठाणे महापालिकेस दिल्या आहेत. घोडबंदर रोड परिसरातील अंतर्गत पर्यायी रस्त्यांची जोडणी झाल्यावर मुख्य घोडबंदर मार्गावरील किमान वीस टक्के वाहतूक कमी होईल. त्यामुळे हे पाच पॅकेजमधील काम एम एम आर डी एनं जलद करावं, त्यासाठी भूसंपादन किंवा इतर आवश्यक सहकार्य ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागाने समन्वय साधून तातडीनं करून द्यावे, असे निर्देशही सरनाईक यांनी दिले आहेत. नागला बंदर खाडी किनारा विकास आणि मॅनग्रोव्ह पार्क हे दोन प्रकल्प वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या कामांमध्ये बाधित होणाऱ्या पात्र लोकांचं पुनर्वसन तातडीनं करण्यात यावं, तसंच या कामात कोणताही अडथळा येणार नाही यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेण्यात यावा, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत ओवळा माजिवडा क्षेत्रातील इतर विकास कामांच्या स्थितीचाही आढावा सरनाईक यांनी घेतला. तसंच समतानगर येथील विस्थापितांच्या पुनर्वसनाबाबत पुढील आठवड्यापर्यंत अंतिम निर्णय घेण्याचे निर्देश त्यांनी ठाणे महापालिकेस दिले आहेत.
बैठकीच्या आरंभी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्याबाबत होत असलेल्या कामांची माहिती दिली. गायमुख घाट रस्त्याच्या कामाला वेग मिळणं आवश्यक आहे, तरच पावसाळ्यापूर्वी कामं करता येतील, असंही राव यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर सूर्या प्रकल्पातून उपलब्ध होणारं अतिरिक्त पाणी ठाण्याला मिळावं यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती राव यांनी या बैठकीत दिली. गेल्या वर्षीप्रमाणेच सर्व यंत्रणा एकमेकांशी समन्वय साधून रस्ते स्थितीवर लक्ष ठेवतील आणि दुरुस्तीची कामं पूर्ण केली जातील, असंही राव यांनी सांगितलं. या बैठकीत अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल यांनी मेट्रोच्या कामांच्या स्थितीचाही आढावा घेतला.
वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, कारण घोडबंदर रोडवर फार मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडी होत असल्याकारणानं आम्ही घोडबंदर रोडमध्ये दोन्ही सर्व्हिस रोड जे आहे ते मर्ज करतोय आणि ते मर्ज झाल्यानंतर नक्की निश्चितपणे वाहतूक कोंडी कमी होईल. पुढे आता बोरिवली टनल चालू होत आहे, आमच्या टिकुजिनीवाडी ते बोरिवली टनलचं काम चालू झालेलं आहे. पुढे गायमुख ते फाउंटन हॉटेलपर्यंत आमच्या एम एम आर डीने निविदा प्रक्रिया राबवलेली आहे, तोही टनलचं काम चालू होईल. गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंतचा जो रस्ता आहे आणि मेट्रो आहे त्याचंही काम लवकरच चालू होईल. त्याचंही मुद्गल साहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही लवकरात लवकर त्याची का म्हणजे जे टेंडर प्रक्रिया आहे ती पण चालू करतोय. त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे जो वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकरांना करावा लागतो किंवा इतर जिल्ह्यातील लोकांना करावा लागतो तो करावा लागणार नाही.
सर, जागा संपादनामुळे प्रकल्पाला उशीर होतो.
काही जागा भूसंपादनाची जी प्रक्रिया असते ती अवघड असते, फक्त महिना दोन महिन्यात ती होत नाही, त्याला त्या प्रक्रियेला किमान आठ ते नऊ महिने लागत असतात आणि त्यामुळे थोडीशी दिरंगाई होते.
बाईट चालू आहे.
परंतु सौरभराव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या टाउन प्लॅनिंगच्या लोकांना सांगून या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घेण्याचं सूचित केलं असल्याकारणाने त्याला चालना मिळेल.
साधारणपणे.